श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 मार्च. आजचे बोधवचन. दिवा जळायला हवा असेल तर त्यामध्ये सतत तेल घालायला हवे, तसे भगवंताचे अनुसंधान सारखे राहण्यासाठी त्याचे namsmaran आपण सतत करीत असावे. श्रीराम. जिवाजी एक संसारी माणूस, सुख दुःखांच्या हिंदोळ्यावर हेलकावे खाणारा एक आर्त जीव. माणदेशातले एक महान संत त्याच्या गावी आले. राम मंदिरातलं त्यांचं नामसाधनेचं महत्त्व विशद करणारे प्रवचन ऐकून जिवाजी घरी आला. त्याच्या अंगणातल्या झाडावर एक फाटका पतंग अडकला होता. तो विचार करू लागला, हा पतंग उंच निळ्याभोर आकाशात अनुकूल वाऱ्यावर स्वार होऊन आनंदाने वर वर जाऊन खाली भूमीची शोभा पाहत होता. पण त्याला बांधलेल्या धाग्यांचं दुसरं टोक ज्याच्या हाती होतं तो त्याला नाचवत होता. ते धाग्याचं अनुसंधान काही कारणांनी सुटलं असेल आणि हा पतंग फाटक्या अवस्थेत झाडावर अडकलेला असेल. नामस्मरणाने अनुसंधान टिकते हे श्री महाराजांचे प्रवचनातील प्रतिपादन जिवाजीला पटलं. अज्ञानाच्या काळोखातून ज्ञानाच्या प्रकाशात जाण्यासाठी निरुपाधिक नामाशिवाय पर्याय नाही हे त्याच्या मनावर बिंबलं. नामाचं चिंतन चालू असताना तो निद्रावश झाला. निद्रेत त्याला एक स्वप्न पडलं. सभोवार मिट्ट काळोख होता. डोळ्यात बोट घातलं तरी काही दिसत नव्हतं, मार्ग दिसत नव्हता. अशा भयान काळोखातून चाचपडत चाचपडत ठेचकाळत जिवाजी चालला होता. मला प्रकाश हवा, मला प्रकाश हवा असं म्हणत होता. कुणी आहे का मला मदत करायला?
असं म्हणताच एक तेजोमय किरण चमकला. तो जवळ आला. तो म्हणाला, मी नाम. मला नामदेव म्हणून संत ओळखतात. ज्ञानप्रकाश हे माझं गाव. ते गाव स्वयंभू, सनातन, सूक्ष्म, निराकार आहे. माझ्यासारख्या अब्जावधी किरणांच्या प्रकाशाचा तो सागर आहे. त्यातील काही किरणं नामाचं रूप घेऊन अज्ञान तिमिरात संचार करतात आणि ज्यांना हवा आहे त्यांना ज्ञानप्रकाशाचा मार्ग दाखवतात. तुला जायचंय त्या मार्गाने? हो, जायचंय. पण कसा जाणार या काळोखातून? मला तर काही म्हणता काही दिसत नाही. काही हरकत नाही. हा नामाचा दिवा मी तुझ्या कंठात बांधतो. हा ज्ञानदीप आहे. तो तुला मार्ग दाखवील. काही अडचणी येतील, नामप्रकाशाने पार कर. कष्टाला घाबरू नकोस. मार्गात काही प्रलोभनं येतील, त्यात फसू नकोस. चांगल्या वाईट कोणत्याही कारणाने वाटेत थांबू नकोस. नामाचं अनुसंधान सोडू नकोस. हा नामाचा ज्ञानदीप तुला ज्ञानप्रकाशाचं दर्शन घडवील. असं बोलून तो किरण अंतर्धान पावला. जिवाजीचा प्रवास नामदीपाच्या प्रकाशात सुरू झाला. प्रथम शंका कुशंकांचे खाच घळके लागले. पुढे प्रापंचिक अडचणींचे डोंगर लागले. पुढे यशापयश, शारीरिक आजार, जन्ममृत्यूचं भय अशा खोल दऱ्या लागल्या. षडविकारांची काटेरी भयानक अरण्ये पार केली. वासनेचा महापूर आलेली नदी नामाच्या मदतीने पार केली. पुढे पायाला गुदगुल्या करणारी आशेची मऊशार हिरवीगार हिरवळ तुडवली. आता कष्ट जाऊन सुखाची पहाट व्हायला लागली. अष्टसिद्धींची समृद्ध उद्यानं वाटेवर लागली. नामाच्या मदतीनं त्यांचा मोह टाळला. तो स्वर्गसुखाचं महाद्वारच उघडलं. नाम घेत आत प्रवेश केला. तिथे कल्पवृक्षांची उद्याने होती, कामधेनूंची खिल्लार होती, चिंतामणींचे मार्ग होते, अमृताची सरोवर होती, रंभे आयशा नृत्यांगना होत्या. मन घुटमळलं. नामाने सावध केलं. नामसाधनेच्या पुण्याईचं हे स्वर्गसुखाचं फळ आहे. ही पुण्याई संपली की लाथ मारून तुला परत अज्ञानाच्या गर्द काळोख्यात फेकून देतील. त्यापेक्षा तूच या स्वर्गसुखाला लाथ मार आणि स्वयं ज्ञानप्रकाश हो.
हा तुझा शेवटचा टप्पा आहे. इथे फसू नकोस. सापशिडीच्या खेळाप्रमाणे सापाच्या तोंडातून थेट मूळ पदावर जाशील. जिवाजीनं नामाचं ऐकलं. त्याने स्वर्गसुखाला लाथ मारली. जिवाजी ज्ञानाच्या प्रकाशात विलीन झाला. नामदेव हाच ज्ञानदेव हे जिवाजीला पटलं. जिवाजी जागा झाला. भगवंताचं अनुसंधान राहण्यासाठी namsmaran सतत करण्याचा निश्चय जिवाजीनं केला. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.